ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. 5 डिसेंबर पौष वार शुक्रवार प्रतिपदे हा दिवस कुठलाही साधा दिवस नाही. हा दिवस शुभरंग, प्रगती, समृद्धी आणि अडथळे दूर होण्याचा दिवस आहे. आणि अशा दिवशी फक्त काळ्या तिळाचा एक छोटासा उपाय घरातील वातावरण आणि ऊर्जा बदलून टाकतो. भरपूर जणांना प्रत्येकाला एकच प्रश्न पडत असतो की आपलं नशीब कधी बदलणार, कधी आपल्या अडचणी दूर होतील. फक्त योग्य दिवशी योग्य पद्धतीने केलेला उपाय मनातील ऊर्जा बदलतो आणि नशीबही आवर्जून बदलतं. हा साधा उपाय आहे पण परिमाण याचे अत्यंत आश्चर्यकारक असतात. कारण की एक उपायाने आपलं आयुष्य तर बदलतं पण घरातील साडेसातीसुद्धा बदलते. घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा ती दरवळत असते, घरामध्ये सतत भांडणे असतात, आलेला पैसा कुठं जातोय, काय करतोय काहीच समजत नाही आहे, पतीचं चिडचिड होतीये, घरामध्ये सतत भांडणे असतात, आलेला पैसा आजारपणामध्ये जातोय, मुलांचं शिक्षणामध्ये अडथळे येतात, जे भरपूर अडचणी असतात, संकट भरपूर आपल्यासमोर येतात, सामोऱ्याला आपल्याला जावं लागतं. पण काही शत्रू असे असतात की ते पाठणं वार करतात, समोरून कुणीही वार करत नाही. जसं की आपल्याविषयी कोण काय बोलतंय आपल्याला त्याचा मानसिक त्रास भरपूर होतो. पण आपल्याला फक्त 5 डिसेंबरला शुक्रवती प्रतिपदे या दिवशी फक्त सकाळीच आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे. काळे तीळमध्ये जी शक्ती असते ना ती कुठेच नसते. काळे तिळामध्ये पूर्णपणे इतकी शक्ती समावलेली असते की आपले सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि लक्ष्मी अशी काही स्थिर होते, आयुष्यभर लक्ष्मी आपली साथ कधीही सोडून जाणार नाही. तर हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, हा उपाय कुणी करू नये, या दिवशी काय टाळायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर श्री गुरुदेव दत्तांची आवर्जून निश्चितच कृपा होईल. 5 डिसेंबर म्हणजेच की वार शुक्रवार, हा दिवस इतका महत्त्वाचा काय आहे तर बघा, कधी कधी काही दिवस देवाने आपल्यासाठी ठरवलेली एक संधी असते. पौष महिना देवकार्य, पुण्य आणि समृद्धीचा, शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा वार, प्रतिपदे नव्या सुरुवातीचा दिवस. जेव्हा या तीन ऊर्जेचा संगम होतो तेव्हा एक ओपनिंग मिळते जीवनातील नकारात्मकता सोडून नवीन ऊर्जा स्वीकारण्याची. म्हणून आज सांगणार एक उपाय याच दिवशी केल्यास अनेक पटीने जास्त शक्तिशाली होतो. आता हा उपाय कुणी करावा तर बघा, हा उपाय त्यांच्यासाठी ज्यांना घरात अव्यवस्था जाणवते, पैसा येतो पण स्थिरता नाहीये, सतत भांडणे, तणाव, आजार, कामं होतात पण आवडत नाहीये, आलेला पैसा कुठं जातोय हे सुद्धा कळत नाहीये, कामं आलेले आपले तोंडाशी हात आलेला आपला कुठंतरी मागं जातंय, काम आलेलं आपलं पाठीमागे जातंय, मनात बेचैनी, असमाधानी, नशिबात मंद वाटते, संधी येत नाहीये, जर तुम्ही म्हणताय माझं काहीतरी अडकतंय पण काही कळत नाहीये, तर हा उपाय तुमच्यासाठी नक्कीच आहे. त्याचबरोबर हा उपाय कुणी करू नये हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर हा उपाय कुणी करू नये. तर बघा, ज्यांना शंका आहे की शंका करून जर मी हा उपाय केला तर याचं काय होणार नाही, तर अशा लोकांनी आवर्जून हा उपाय करू नका. मस्करी उपाय किंवा टेस्टिंग म्हणून करणारे त्यांनीसुद्धा करू नका. मनात राग, द्वेष, निंदा ठेवून तर अजिबात करू नका. श्रद्धेविना अजिबात नाही. जिथे श्रद्धा असते तिथे भक्ती असते. तर त्याच्यामुळे ज्यांच्या मनात श्रद्धा नाही त्यांनीसुद्धा हा उपाय करू नका. मन विचलित, चिडचिड असताना सुद्धा हा उपाय करू नका, कारण हा उपाय ऊर्जेवर आधारित आहे. ऊर्जा फक्त तेव्हा काम करते जेव्हा मन शांत आणि भावना शुद्ध असतात. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा? आता बघा, भरपूर महिलांना कामं असतात, असे कामं असतात की त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी अजिबात टाईम नसतो आणि भरपूर घरामध्ये सतत भांडणे असतात, ज्यांच्या मनामध्ये राग असतो, द्वेष असतो, हे सर्वांना ते जर कंटाळले असतील की आता आपल्याला चिडचिड होतीये, आपल्या घरामध्ये सतत भांडणामुळे आपले आजूबाजूचे आपल्या घरामधले आपल्याला नाकारतात, आपल्या वागण्यामुळे आपल्या घरामध्ये भरपूर वातावरण चेंज होते, अशा लोकांनी सुद्धा आवर्जून हा उपाय करा. घरामध्ये सतत किरकिर आहे, साडेसाती अशी मागे लागली की आयुष्याला आपल्याला संपवण्यास मार्ग असं निवडला जातोय, तर त्याच्यामुळे साडेसातीला सुद्धा दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि पतीचं जे काही काम अडकलेलं आहे ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या शिक्षणासाठी, पती किंवा सासू सासऱ्यांच्या जीवनासाठी, सासू सासरे आजारपणाला जडले तर त्यांचं आजारपण दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या संसारासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, तुम्ही हा उपाय सकाळी जरी केला तरीही चालेल. आता बहुतेक काही महिला कामाला जात असतील तर तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेत जरी केला तरीही चालेल, पण आवर्जून तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. सकाळी सूर्यास्तानंतर ते तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. सकाळी तुम्हाला नित्याने म्हणजे नित्यनियमाने स्नान करा. शरीर आणि मन तुम्हाला शांत ठेवायचं आहे. या दिवशी आवर्जून तुम्हाला वाईट शब्द, अपशब्द, कोणाला वाईट बोलायचं नाही आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. स्वच्छ कपडे घाला. जसं की या दिवशी तुम्हाला पिवळे, पांढरे घालायचे आहेत, पण बंधन नाही आहे, पण चांगलेच कपडे घाला, नवीन वस्त्र घाला. या दिवशी आवर्जून हा उपाय करताना थोडेसे काळे तीळ घ्या, एक छोटासा चिमूट पुरेशी मात्र, म्हणजे की एक छोटेसे एक चम्मचभर तुम्ही तीळ घेऊ शकता. तीळ उजव्या हातात धरा, दोन्ही हातात घेतले तरीही चालेल, पण आवर्जून उजव्या हातातच धरा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तीळ हे उजव्या हातात धरून एक संकल्प करायचा आहे. माझ्या घरात शांती, प्रगती आणि समृद्धी येऊ दे. जे काही माझे दुश्मन आहेत त्यांनासुद्धा माझी मायाळू माझ्याविषयी त्यांना प्रेम फुटू दे. माझ्या घरामध्ये कुठलाही आजारपण, कुठलंही निगेटिव्ह माझ्या घरामध्ये अजिबात येऊ देऊ नका. मुख्य दरवाजाकडे तुम्हाला जायचं आहे आणि दरवाजाच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला हलका हलक्या हाताने शिडकावा करा. हे म्हणजे घरातील नकारात्मकता बाहेर ढकलली जाते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आता हा पहिला उपाय झाला. आता त्याचबरोबर बघा, सकाळचा हा उपाय काय काम करतो, याने काय होतं तर बघा, घराचे दार हे ऊर्जा प्रवेशाचे ठिकाण आहे. काळे तीळ नकारात्मक शक्ती शोषतो, ग्रहबाधा कमी करतो, पूर्वज शक्तीला शांत करतो. धनलक्ष्मीचा आवडता बीज आहे काळे तीळ. म्हणून दाराजवळ तीळ ठेवणे म्हणजे शुभता प्रवेश आणि अशुभता निवृत्ती. आता त्याचबरोबर तुम्ही हा उपाय अजून एक उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय तुम्ही रात्री करू शकता. आवर्जून असले तर आवर्जूनच करा, जर नसेल जमलं तर तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरीही चालेल. ही वेळ तुम्हाला रात्री 10 ते किंवा 8मध्ये, म्हणजे समजा तुम्ही 8 ते 10 हा उपाय करू शकता. थोडे काळे तीळ घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला 2 ओंजळीभर घ्यायचे आहेत. 2 ओंजळीभर घ्या, आकाशाकडे बघा किंवा डोळे बंद करून आकाशाची कल्पना करा. मनात फक्त 2 शब्द म्हणा, धन्यवाद किंवा आभारी आहे. इतकी साधी गोष्ट, पण त्याच्या मनात किंवा तिच्या मनात खूप शक्ती आहे असं बोला. हे तीळ एखाद्या झाडाच्या मुळाशी टाका. हे तीळ आवर्जून तुम्हाला कुठेही टाकायचे नाहीत. हे तीळ तुम्हाला झाडाच्या मुळाशीच टाकायचे आहे. हे बँक रात्रीच्या वेळी काळे तीळ अर्पण केल्याच्या नंतर पूर्वजांना शक्ती आणि शांती करतो, घरातील अडथळे कमी करतो, जे अडकलेले आहेत ते वाहू लागतं, पैशाचे अडथळे तुटतात, मानसिक शांतता वाढते. त्यामुळे एका आठवड्यातच बदल तुम्हाला घडू शकतो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. उपाय करताना काय लक्षात ठेवायचं आहे? मन शांत, एकच इच्छा, नको त्या विचारापासून बचाव, तक्रार, राग, तुलना अजिबात करायची नाही आहे. पाहू काय होतंय असा दृष्टिकोन तर आवर्जूनच तुम्हाला करायचा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या मनामध्ये ह्या गोष्टीसुद्धा आणायच्या नाही. जे केलं आहे त्याबद्दल कृतज्ञता ठेवलीच पाहिजे. या दिवशी तुम्हाला एक गोष्ट टाळायची आहे, तीळ वाया फेकू नका, अनादर करू नका, तोट्याचा विचार अजिबात करू नका, इतरांविषयी नकारात्मकता बोलू पण नका आणि ऐकू पण नका. या उपायानंतर तुम्हाला उपाय केल्याच्या नंतर सकाळी किंवा संध्याकाळी काही वेळ शांत बसा. घरात प्रेम, हसू, शांतता ठेवा. काम नियोजनाने करा. उपायानंतर तुमच्या मनात 3 बदल जाणवलेच पाहिजे. हलकेपणा, शांतता, आशेची भावना. हे दिसायला लागले की समजून घ्या ऊर्जा कायम करायला सुरू झालेली आहे. तर 5 डिसेंबरला हा दिवस कार्यक्षम, शक्तिशाली, शुभ आणि परिवर्तनक आहे. काळ्या तिळाचा हा छोटा उपाय पण परिणाम मोठे, म्हणून आज दिवस हातातून जाऊन देऊ नका. घरात करा, मनापासून करा, प्रार्थनेने करा आणि बदल जाणवला तर कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी जरूर लिहा किंवा गुरुदेव दत्त आवर्जून लिहा. हेच तुमचा आशीर्वाद स्वीकारणं आहे. अशा उपायासाठी नेण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. जय श्री महालक्ष्मी, जय गुरुदेव. धन्यवाद.